Daryapur नगर परिषदेच्या वतीने शहरातील बस स्थानक ते जुनी नगर परिषद रोडवरील दुतर्फा असणाऱ्या अनेक वर्ष जुन्या निंबाच्या झाडाची नगर परिषदेच्या वतीने विकास कामांच्या नावाखाली होणारी वृक्षतोड थांबवा या मागणीसाठी दर्यापूर तालुका पॉवर ऑफ मीडिया संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी मनोज लोणारकर व तहसीलदार डॉक्टर योगेश देशमुख यांना निवेदन दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की दर्यापूर नगर परिषदेच्या वतीने शहरातील बस स्थानक ते जुनी नगर परिषद रस्त्याच्या दुतर्फा अनेक वर्षे जुनी कडुनिंबाचे हिरवेगार झाडे आहेत. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने विकास कामाच्या नावाखाली या हिरवेगार व डेरेदार वृक्षांना कापून रस्त्याचे नवे बांधकाम करण्याचे ठरवले आहे. अशा पद्धतीचा ठराव सुद्धा पास झाला आहे. कोरोना काळात मानवी जीवनाला ऑक्सिजनची मोठ्या प्रमाणावर गरज आहे. निसर्गात असणाऱ्या वृक्षांमुळे वातावरणात मोठ्या प्रमाणावर ऑक्सिजनची निर्मिती होत असते, हे अधोरेखित आहे. सध्या भारत देश मोठ्या प्रमाणावर कोरोना या महामारीच्या विळख्यात सापडला आहे. दर्यापूरमध्ये सुद्धा असंख्य नागरिकांना कोरोनाची बाधा झाली आहे. अनेकांना ऑक्सिजन न मिळाल्याने आपले प्राण गमवावे लागले आहे. त्यामुळे ऑक्सिजन हे महत्त्वाचे आहे हे माहीत असताना व झाडाचे महत्त्व अधोरेखित असताना नगर परिषदेमध्ये काही लोकांनी सत्तेचा दुरुपयोग करून ही झाडे तोडण्याचा ठराव पास केला आहे. तरी या ठरावाला व या निर्णयाला आमचा विरोध आहे. शहरातील विकास कामे हे वृक्ष न तोडता पण चांगल्या पद्धतीने केले जाऊ शकतात. तरी यावर दर्यापूर नगर परिषदेच्या वतीने पुन्हा विचार करून हा ठराव रद्द करावा, अन्यथा पॉवर ऑफ मीडियाच्या माध्यमातून जन आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. सदर निवेदन उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना पॉवर ऑफ मीडिया दर्यापूर तालुका व शहर कार्यकारिणीच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी पॉवर ऑफ मीडिया अमरावती जिल्हा उपाध्यक्ष गजानन देशमुख, तालुकाध्यक्ष शशांक देशपांडे, शहराध्यक्ष सौरभ रहाटे, सदस्य अमोल कंटाळे, कार्याध्यक्ष सरजीव बहुराशी, सदस्य संतोष मिसाळ, तसेच विजय विल्लेकर, गणेश लाजूरकर, किशोर ठाकूर, संजय पंपालिया, मनोज तायडे आदी उपस्थित होते.
नगर परिषद गेल्या 1.5 वर्षापासून नगर परिषद जुनी ते डेपो चौक या परिसरातील जे दोन्ही बाजूने इंग्रजकालीन निंबाचे झाड आहेत ते तोडण्याचे प्रस्ताव घेत आहे. वृक्ष समिती आहे त्यांची, त्या वृक्ष समितीचा ठराव घेऊन प्रत्येक वेळा ते ठराव घेत आहेत की बा वृक्ष कटाई करायची आहे, कशासाठी तर विकासासाठी. विकास विकास विकासासाठी करत असताना मूर्तिजापूर रोडचा विकास झाला आहे, मात्र एक झाडही तुम्हाला कुठं दिसत नाही. निंबाचं तर सोडा, पण साधं कुठलंच झाड दिसत नाही. आता उद्या हेही सर्व आज जे दुतर्फा झाडं दिसत आहेत हे जर उद्या तोडले आणि उद्या तोडले लावायची झाडं तयारी नाही आणि तोडायची तयारी ठेवायची. मग आमचं म्हणणं आहे पॉवर ऑफ मीडिया दर्यापूर, त्याचबरोबर आमचे वृक्ष मित्र जे असलेले आहेत जे प्रत्येक वेळा त्याच्यात सहभागी विजयराव विल्लेकर आहेत, गणेशराव लाजूरकर आहेत, शशांक देशपांडे, सर्व मंडळी आहे. यांनी असं ठरवलं की याच्या अगोदर 3-4 वेळा प्रत्येक वेळा त्यांना निवेदन दिलेले आहे, पण अजून कापायची तयारी नाही दाखवतली, हे तेवढंच खरं आहे म्हणा, पण हे उद्या आज ना उद्या कापतील. तर आमचं म्हणणं आहे पहिले झाडं लावा, त्यानंतर झाडं कापा आणि झाडं कापेपर्यंत बुंद्यापर्यंत सिमेंट किंवा डांबर हे आलं पाहिजे, नाही तर मग कितीतरी दूर राहते झाड, बुंदा राहतो आणि रोडमध्ये फक्त तयार होते, ते व्हायला नाही पाहिजे.
झाडं कायम ठेवून विकास झाला पाहिजे.
ते तर मग फारच चांगलं. जर झाडं कायम ठेवून
जी काही झाडं आहेत, जुनी झाडं आहेत, चला 200-300 वर्षाचा इतिहास आहे, अशी झाडं पाडताना असं ठरलेलं आहे की त्याची 50-50 लाख रुपये किंमत निघते त्या सगळ्या वनीकरणाच्या हिशेबाने. तर ही झाडं कायम ठेवून त्याचा विकास झाला पाहिजे, म्हणजे हिरवळी कायम राहील, ऑक्सिजनही कायम राहील आणि विकासही होईल.
SD साहेबांनी सांगितलं की वस्तुस्थिती मी पूर्ण विचार करून पाहिल आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून शक्यतो वृक्ष पाडल्या जाणार नाही याची आपण काळजी करू. निवेदन तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांना संबंधित अधिकारी असल्यामुळे त्यांना देणार आहोत. वेळ पडल्यास ठाणेदाराशी पण चर्चा करून घेणार आहोत. धन्यवाद.
श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.